खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव चरणी नतमस्तक होऊन आपण लाईव्हला सुरुवात करत आहोत. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय सर्वांना. ताई दादांनो, झाला का चहा नाश्ता सर्वांचा? ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचे ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा ताईदादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताईदादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
कसे आहात तुम्ही ताई दादांनो, मित्रांनो? कमेंटमध्ये जरूर सांगा. सध्या पावसाला बऱ्याच ठिकाणी सुरुवात झालेली आहे ताई दादांनो. कुठे वातावरण गरम, कुठे गार. जिथे कमी पाऊस पडेल तिथे उष्ण वातावरण निर्माण झालेले आहे. जिथे मोठा पाऊस पडेल तिथं वातावरण थंड झालेले आहे. तरी पण त्यातून उष्णता निर्माण होत आहे. धगधगती उष्णता निर्माण होत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. शुभ गुरुवार सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शुभ गुरुवार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. झाला का चहा सर्वांचा? ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. चला ताई दादांना मित्रांनो, थोडा वेळ आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्ता. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? ताई दादांनो मित्रांनो, चहा नाश्ता झाला का सर्वांचा? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. आमच्या लाईव्हवरती Kahipan Pratap यांच्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. Kahipan Pratap लाईव्हवरती आहेत ताई दादांनो मित्रांनो. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे जाऊ दे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. चहा नाश्ता झाला का सर्वांचा ताईदादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. चला, आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.